आणि त्यांच्या गाडीमध्ये ड्रग्स सापडले असा त्यांनी आरोप केला होता आणि प्रत्येक भारतीय नागरिकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे संविधान दिलेला किंवा म्हणणं त्यांनी घोषणा दिली कोर्टाच्या बाहेरच्या आतमध्ये नाही दिलेली देण्यात आलेली आहे माझे आशील रणजित कासले यांना एकतीस मे रोजी अटक केलेली होती दोन दिवसाची पीशिआर दिला होता आम्ही न्यायालयाच्या निरसनास आणून दिलेलं आहे किंवा ही अटक जी आहे ती बेकायदेशीर आहे माझ्या आशिष रणजित कासले यांनी एक व्हिडिओ फेसबुकवर व्हायरल केला होता एका राजकीय नेत्याच्या संदर्भात आणि त्यांच्या गाडीमध्ये ड्रग्ज सापडले असं त्यांनी आरोप केला होता आमचं प्रथमदर्शनी हे म्हणणं होतं कोर्टापुढे किंवा ते आरोप केलेत ते खरे आहेत का खोटे आहेत त्याची चौकशी करा त्याच्यानंतर ते त्यांच्यावर गुन्हा दाखल करा ही अटकच बेकायदेशीर आहे आणि प्रत्येक भारतीय नागरिकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे संविधान दिलेला फ्रीडम ऑफ स्पीच आहे प्रत्येकाला अधिकार आहे आर्टिकल एकोणीसच्या अंतर्गत हा मी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलेला आहे वारंवार अशा प्रकारे ते व्हिडिओ पोस्ट करत आहेत खळबळजनक दावे करत आहेत लोकप्रतिनिधींची बदनामी होती अशा प्रकारचे गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत हा चौथा मला वाटतं गुन्हा आहे बीड आंबेजोगाई परळी आणि हा मुंबई तेच आमचं तेच म्हणणं आहे किंवा ती जे दावे करतायत त्याची तुम्ही चौकशी करा प्रथमदर्शनी ते जर सिद्ध झालं किंवा खोटं आहे तर त्यावर तुम्ही कारवाई करा पण आता आपण जर बघितलं तर कोर्टात बाहेर येताना सुद्धा त्यांनी एक वेगळ्या प्रकारच्या घोषणा दिली दिल्या कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होऊ शकते त्यांच्यावर नाही कोर्टाच्या प्रिमायसेस मध्ये नाही त्यांनी बाहेर आल्यावर घोषणा दिलेल्या आहेत त्या पर... किंवा त्याच्या ते, म्हणणं कि इंकलाब जिंदावत म्हणून त्यांनी घोषणा दिली कोर्टाच्या बाहेरच्या प्रिमायसेस मध्ये कोर्टा आतमध्ये नाही दिलेली आज रणजित कासले जी मेर जो असेल उनको कोर्ट मे हजर केला होता और उनको आज माननीय कोर्ट ने न्यायालयीन कस्टडी द्या ज्युडिशियल कस्टडी दी आहे तेरा तारीख तक और अभी हमने उसका बेल भी फाइल किया है जो उनको जो अरेस्ट किया है वो इलीगल डिटेंशन है ऐसे हमने कोर्ट को बताया है जो उन्होंने फेसबुक पे वीडियो वायरल किया है वो उसकी पहले चौकसी करो वो सही है या गलत उसके बाद उसके उनके ऊपर एक्शन ले लो हमारा ये कहना था लेकिन ऐसा कोई भी नहीं होगा उसके ऊपर एक्शन लिया है ये सब इलीगल डिटेंशन है ऐसा हमने कोर्ट को बताया है आरोपी तो भी कोर्ट के बाहर आकर नारेबाजी की है आरोपी ने कोर्ट के प्रीमास के बाहर आकर नारेबाजी की है उन्होंने अभी उसका उन्होंने बोला है कि इंकलाब जिंदाबाद उनका कहना है कि इस भारत देश की लोकशाही नहीं रही मैं जो बता रहा हूँ वो गलत है या सही है ये पहले इसकी इंक्वायरी करो और तुम जो विदाउट इंक्वायरी तुम उनको अरेस्ट कर रहे इसलिए उन्होंने बोला है कि मैं भगत सिंह जैसा इंकलाब जिंदाबाद बोल के मैं जो है वो जस्टिस मांग रहा हूँ ऐसा उनका कहना है महाराष्ट्र से विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका